तो नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका आपके इस प्यारे भाई के ताजे तवाने कर सॉरी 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 मराठीमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या नवीन ताज्या तवाने करकर अशा ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझं बॅकग्राऊंड बघून तुम्ही बघत असाल की मी कुठं आलो आहे. तर काय आपण आत्ता आलो आहे, म्हणजे आपली तीन दिवसाची सुट्टी होती, तर आपण आपल्या फार्म हाऊसला आलो आहे. आणि आत्ता मी जस्ट आपल्या रानात आलो आहे. त्या रानामध्ये कुत्रं घेतलं होतं, मी ते बघायला आलो आहे. तर पक्षी असं आलं आहे की त्याला ती कळलं की जे जर्मन शेपर्ड मी मागच्या बघितलं होतं बारकं, मग त्यावेळी खूप तीन महिनेच होता I think ते. आणि त्याला एकदा बघितलं होतं, त्याला प्रॉपर मग बघितलं, त्याला बांधलं बिंधलं होतं प्रॉपर लेवलला, ते काय बघताना नाही. तर आता त्याला कळलं की त्याला भावाच्या भा भाऊ घेऊन आला होता, त्याच्या कुठं मित्राला त्यांनी देऊन टाकलं ते कुत्रं. तर अजून एक होतं चमन, हा एकच चमन आता राहिला आहे, हा का गावठी, तो जर्मन शेपर्ड देऊन टाकला त्या मित्राला. शेट मला बघत होतं काय यार, काय विषय यार, काय विषय नाही. चला ते खूप मोठं आलं, एवढं मोठं आलं वाटतं, एवढं इथपर्यंत आलं का, एवढं एवढं आलं ते, खूप मोठं आलं होतं कुत्रं. तर काय सांगतो मला, गुरं दाखवतो, गुरं मेरी कॉम्बे. तर काय साहेब, हा छोटा आहे चोमे, हा दिसतो का चोमे, हा गोमे. आणि त्याची मम्मी तिकडं गंगूबाई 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 ती. आणि पलीकडं पलीकडं पण एक आहे, तिचं नाव शांताबाई, शांताबाई. आणि हिचं नाव I think हा हां काहीच आहे, पण हिचं नाव हिचं नाव हिचं नाव हिचं नाव चंपाकली, चंपाकली नाव आहे का तिचं. तर असे हे किती बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ फिरत होतो रानामध्ये की काय काय यावेळी पेरले वगैरे.
जस्ट
तर काहीच जे रान आपण ऊस म्हणजे आपला दरवर्षी तीनशे ते चारशे टन ऊस जातो आपला इथून. तर त्या रानामध्ये यावेळी यांनी आपला कांदा पेरला आहे. तुम्हाला एकदम जवळ दाखवतो, काय काय लोकांना माहीत नाही की कसं काय होतं कांदा बिंदा कसं होतं. तर काहीच हा आत्ता कांद्याचे रोप आहेत बारके अजून, हे कांदा आहे. आणि तिकडं जो समोर दिसतो तो मका आहे. आणि इथं जी घास दिसते ही ही आपल्या प्रा हे काय म्हणतात त्याला, आपली जी जनावर आहेत त्यांच्यासाठी घास आहे. तर इथं पूर्ण या रानामध्ये म्हणजे हा खूप मोठा पट्टा इथून ते त्या कोपऱ्यापर्यंत, तिथं विहीर तिथपर्यंत आहे मोठा. अर्ध्या पट्ट्यामध्ये कांदा केला आणि अर्ध्या याच्यामध्ये मका केला. आपण मका पण बघणार तो कसं काय प्रॉपर लेवलला. तर चला काय चंद सॉरी सूर्य बघा, सूर्य सनसेट के दिल में गाइस you इज्जत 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 आहे.
गाईज आत्ता इथे येतो तर एक बोराचं झाड आले. तर लहानपणी आम्ही खूप बोरं खायचो. बघू आपण टेस्ट बघू बोराच्या. हे असं बोराचं झाड आहे आणि हे हे दिसतं की गाईज हे पिकलेलं आहे, पण जरा घाण आहे रे. तर मग बघू कुठं आहे का, आहे का. तर काहीच लहानपणीची खूप छान आठवण आहे सोबत की आम्ही जेव्हा रानात वगैरे यायचो सुट्टीला, कारण शाळेत जायला तेव्हा I think महिनाभराची सुट्टी असायची, तेव्हा आम्ही गा- गावाकडे यायचो. तर भाई वन साईड बोरं बीर असायची, लय खाल्ले भाई बोरं इथली. ठीक आहे, लय कडू, एकदम कडू, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर कडू गाईज. तर हा गाईज हे I think मकाच आहे मला वाटतं, मकाच आहे का गाईज. इथं भरपूर बोर आहेत रे बघा, बोरं खूप आहेत तिथं. दोन झाड आहेत पण भेंडी कडव आंबट आहेत रे. यांच्याकडे टेस्ट, तोंडाची टेस्ट बदलली काहीच नाही खायचं मला तर कॅन्सल. तर चलो काय बघू पुढं काय विषय. तर काय तुम्ही बघू शकता की त्या साईडला पण दिसतंय काय ते पेरलेलं. I think ज्वारी काहीतरी दिसते, पण काय तिकडून आली ती लांब आहे भाई, एवढं चालायची कॅपॅसिटी माझी नाही आहे, मी तिकडे जाणार नाही आहे. मी आता जातो वरती तिथं आपल्या गोट्याकडं आणि तिथं I think आता दूध काढत असेल गाईचं, जर असेल तर मी तुम्हाला दाखवते की कसं काढतं काय वगैरे. मशीनने पण काढतं, पण काय काय गाईंना ते सूट होत नाही मशीन, तर सो काय काय गाईंचं हाताने काढायला लागतं. तर जर आत्ता काढत असेल तर तुम्हाला दाखवतो, नसेल तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये कधी जेव्हा येऊ तेव्हा. आणि गुरांना पाणी पाजायचं चाललं आहे आणि आत बांधतात, आत बांधतायत. तर चला, जर चुकून दूध बीत काढत असेल तर आपण तुम्हाला दाखवू प्रॉपरली कसं काय काढतात. मध्ये गाईचं दूध काढतात, तर बघू मशीनने काढतात.
तर चला.
तर मशीनने आपण फर्स्ट टाइम बघतो कसं काढतात. तर आवाज नाही करायचा, एकदम हळू करू आपण, बघू कसं आहे विषय. बघा हे बघा, अशा प्रकारे मशीन डायरेक्ट दूध किटलीमध्ये ही प्रोसेस आहे काय असं असं लावलं आहे ते मशीन आणि ते तिथं आणि तिथं माणसावर बसायला लागतं, कारण कधी कधी काय होतं दूध संपलं की रक्त पण ते वळते मशीन, त्यासाठी माणसाला सोबत बसावं लागतं. तर अशा प्रकारे काढतात. आणि काय काय I think काय काय ना सूट होत नाही ते मशीन, तर त्यांचं ते हाताने काढायला लागतं. तर असं अशी प्रोसेस आहे प्रॉपर लेवलला दूध बीत काढायची. तर मी फर्स्ट टाईम बाय, मी कधी बघितलं नाही बाय मशीनने दूध वगैरे कसं काढतात, मी फर्स्ट टाईम बघतोय. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आहे. जर आजचा ब्लॉग तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. आणि जी साईडला दिसती घंटा तिला मारा नाही तर हाना काय पण करा, पण ती वाजली पाहिजे आणि तुम्हाला भावाची नोटिफिकेशन पडली पाहिजे. तर गाईज तर चला मी तुम्हाला भेटतो अशाच ताज्या तवाना करकरीत ब्लॉगमध्ये. तब तक के लिए टाटा बाय बाय, काळजी घ्या. मी येतो, मी तुम्हाला भेटतो अशाच पुढच्या कुठल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत दुआ मी याद रखना. तुमच्या भावाला आता विसरू नका, तुमच्या भावाचे ब्लॉग हर वीकमध्ये पडत राहणार आहे. तर चला bye bye, love you guys आणि चुम्मा ए चुम्मा दे चमन. हा, तो चलो बाय.